देशाच्या सर्वोच्च न्यायालयाकडे लागलेलं होतं, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या राजकारणाशी संदर्भात दोन महत्त्वाच्या केसेसमध्ये आज काय होतं याकडं सगळ्यांचं लक्ष होतं. एकतर शिवसेना पक्षाच्या चिन्ह आणि पक्षाबद्दलची जी सुनावणी होती, निवडणूक चिन्ह आणि पक्ष नेमकं कुणाचं, धनुष्यबाण कुणाचा, याच्याबद्दलचा एक अंतिम निकाल जो आहे तो सुप्रीम कोर्टानं देणं आवश्यक आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात जी याचिका उद्धव ठाकरे गटानं दाखल केलेली आहे त्याच्याबद्दलची सुनावणी आज अपेक्षित होती. त्याच्यामध्ये नेमकं काय झालेलं आहे आणि सोबतच महाराष्ट्रामधल्या जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांचं भविष्य ज्या ओबीसी राजकीय आरक्षणावरती ठरणार आहे, न्यायमूर्ती बांठिया कमिशनचा जो निकाल आहे किंवा जी निरीक्षण आहेत, बांठिया कमिशनचा जो रिपोर्ट आहे तो वैध आहे की नाही याच्याबद्दल सुद्धा सुप्रीम कोर्ट आज सुनावणी करणार होतं. पण आज ही दोनही प्रकरणं जी आहेत ती ऐकली गेलेली नाही आहेत. सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची सुप्रीम कोर्टाच्या कोर्ट नंबर 1 मध्ये ही दोनही प्रकरणं जी आहेत ती आज ऐकली जाणं अपेक्षित होतं, मात्र ती प्रकरणं जी आहेत ती आता पुढे गेलेली आहेत. आत्ता काही माध्यमांमध्ये मी बातम्या बघत होतो आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं जातंय की 23 जानेवारीला ही सुनावणी होणार, पण अशा पद्धतीची कुठलीही निश्चित तारीख सुप्रीम कोर्टानं अद्याप तरी दिलेली नाहीये. आज नेमकं काय झालं तर सुप्रीम कोर्टाच्या कोर्टरूममध्ये ठाकरे गटाच्या वतीनं वकील देवदत्त कामत यांनी हे प्रकरण मेन्शन करण्याचा प्रयत्न केला. जे आपलं ओबीसी आरक्षणाचं प्रकरण आहे ते सुद्धा वकिलांनी मेन्शन करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी फक्त एवढी कमेंट केली की ही सगळी प्रकरणं जी आहेत ती आपण पुढच्या महिनाभरामध्ये सोमवार आणि शुक्रवार अशी सेग्रिगेट करून ऐकवू. म्हणजे एक प्रकारे पुढच्या महिनाभरामध्ये कधीही सोमवारची किंवा एखाद्या शुक्रवारची तारीख जी आहे, सोमवार आणि शुक्रवार असे दिवस राखीव ठेवून ही प्रकरणं ऐकली जातील असं आता न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणतायत. म्हणजे एक नवीन तारीख, एक नवीन डेडलाईन जी आहे ती या सगळ्या प्रकरणाला मिळते. आता याचा पॉलिटिकल रिलेव्हन्स नेमका काय, तर आपल्याकडं महापौर पदाच्या सगळ्या सस्पेन्समध्ये जो सगळा नंबर गेम चालू आहे, जे दबाव तंत्राचं सगळं राजकारण चालू आहे, नेमकी त्याच दरम्यान ही सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये येते आणि त्याचा निकाल जो आहे तो अंतिम नेमका काय लागतो याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता आज जे सुप्रीम कोर्ट मागच्या वेळी असं म्हणत होतं, म्हणजे लक्षात घ्या की ही जी आजची तारीख आहे 21 जानेवारी, ही सुप्रीम कोर्टामध्ये काही रजिस्टरनं अचानकपणे क्लेरिकल पद्धतीनं दिलेली तारीख नव्हती.
ही तारीख जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये 12 नोव्हेंबरला युक्तिवाद चालू होता, त्या युक्तिवादाच्या दरम्यान याच न्यायमूर्तींनी, न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांनी निश्चित केलेली होती आणि खंडपीठानं कोण किती तास युक्तिवाद करेल, त्याच्या आधी काय काय सबमिशन असतील हे सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं. म्हणजे 21 जानेवारीला आम्ही हे प्रकरण ऐकू आणि घटनात्मकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं प्रकरण आहे, त्यामुळं त्याच्यासाठी वेळ राखीव ठेवण्यात आलेला होता. पण तरी देखील आज हे प्रकरण जे आहे ते ऐकलं गेलेलं नाहीये. अचानकपणे आता हे प्रकरण जे आहे ते पुढं गेलेलं आहे. आता आपले बरेचसे प्रेक्षक कमेंट करतायत पुढची तारीख कधी आहे, कदाचित ते थोडेसे उशिरा जॉईन झाले असतील, पण त्या सगळ्यांसाठी मी पुन्हा सांगतो की सुप्रीम कोर्टानं आत्ता कुठलीही निश्चित तारीख दिलेली नाहीये. 23 जानेवारी असं काही माध्यमांमध्ये चालतंय, पण अशी तारीख सुप्रीम कोर्टानं दिलेली नाहीये. कोर्टानं फक्त इतकंच म्हटलं की पुढच्या महिनाभरामध्ये सोमवार आणि शुक्रवार अशा राखीव दिवशी सेग्रिगेट करून आपण ही सगळी प्रकरणं ऐकू. त्याच्यामध्ये कुठलं प्रकरण आहे, एकतर आपलं शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण, ज्याच्याबद्दल 17 फेब्रुवारी 2023ला निवडणूक आयोगानं निकाल दिलेला होता आणि तेव्हापासून हे प्रकरण पेंडिंग आहे. म्हणजे जवळपास 3 वर्ष याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं काहीही ऐकलेलं नाहीये. त्या प्रकरणावरती पुन्हा एक नवीन तारीख मिळते. आता प्रॉब्लेम काय आहे बघा, आज सुप्रीम कोर्ट जी प्रकरणं ऐकत होतं ती प्रकरणं कुठली होती? ती प्रकरणं दिल्लीच्या प्रदूषणाची आहेत. SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, मतदार पुनर्निरीक्षणाबद्दल जो घोळ बिहारमध्ये घातला गेलेला होता आणि कदाचित तो आता संपूर्ण देशभरामध्ये नंतर होणार आहे, त्याच्याबद्दलची प्रकरणं सुप्रीम कोर्ट ऐकतंय. मला एक साधा प्रश्न आहे आणि तुम्हाला तो पटतोय का कमेंटमध्ये नक्की कळवा. मुळात हे सगळी प्रकरणं जी आहेत ती नंतर उद्भवलेली आहेत. दिल्लीचं प्रदूषण तर म्हणजे दरवर्षी सुप्रीम कोर्ट ऐकत असतं, त्याच्यासाठी आपला वेळ खर्च करत असतं. SIRचा मुद्दा हा मागच्या वर्षी जूनमध्ये सुरू झालेला आहे. त्या दृष्टीनं जर बघायला झालं तर महाराष्ट्रातलं हे सत्ता संघर्षाचं प्रकरण हे जास्त गंभीर आहे, राजकारणाच्याच दृष्टीनं नव्हे तर आपल्या एकूण लोकशाहीच्या दृष्टीने आणि आपल्या राजकीय पक्ष प्रणालीच्या दृष्टीने. आणि म्हणून खरं तर सुप्रीम कोर्टानं प्रायोरिटी ठरवताना म्हणजे आपण जी प्रकरणं बाजूला सारतोय ती कुठल्या प्रकरणांच्या तुलनेत बाजूला सारतोय याचा सुद्धा खरं तर विचार करायला पाहिजे होता. दुसरं कुठलं अगदी इमर्जन्सी मॅटर असतं आणि त्याच्यासाठी ही तुम्हीच दिलेली वेळ आहे. तुम्हीच सांगितलेलं होतं की 21 तारखेला आपण अशा अशा पद्धतीने युक्तिवाद करू, 5-6 तास यांच्यासाठी राखीव, दुसरे 2-3 तास यांच्यासाठी राखीव, असं जे कोर्ट स्वतः सांगतं त्याच कोर्टाला आज हे प्रकरण ऐकायला वेळ नाहीये. आता पुढच्या महिनाभरामध्ये याचा नेमका अर्थ काय घ्यायचा, तर कदाचित शिवसेना पक्ष चिन्ह आणि निवडणूक सोबतच राष्ट्रवादीचं सुद्धा सेम प्रकरण आहे, तर या दोनही प्रकरणांची आणि सत्ता संघर्षाची एकत्रित सुनावणी जी आहे ती आता पुढच्या महिनाभरामध्ये सोमवार आणि शुक्रवारचे दिवस राखीव ठेवून होऊ शकते. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर आज ज्या न्यायमूर्तींनी ही केस पुढे ढकललेली आहे स्वतः तारीख देऊन, त्याच न्यायमूर्तींच्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. हेच न्यायमूर्ती सूर्यकांत हे 14 जुलै 2025ला अचानकपणे म्हणालेले होते आणि त्यांची ती टिप्पणी फार गाजलेली होती. त्यावेळी ते असं म्हणालेले होते की हे प्रकरण बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित आहे आणि आम्हाला त्याचा सोक्षमोक्ष जो आहे तो लवकरात लवकर लावायचा आहे. आणि त्यावेळी असं वाटलेलं होतं की कदाचित पुढच्या महिनाभरामध्ये या सगळ्या प्रकरणाबद्दल काहीतरी महत्त्वाची घडामोड होईल, पण तेव्हा ते तसं झालं नाही. त्याच्यानंतर 12 नोव्हेंबर 2025ला हेच न्यायमूर्ती, तोपर्यंत ते सरन्यायाधीश झालेले नव्हते, ते सरन्यायाधीश झाले 23 नोव्हेंबरला, पण त्याच्या आधी जेव्हा त्यांच्यासमोर ही केस होती तेव्हा त्यांनी असं म्हटलेलं होतं की या सगळ्या प्रकरणासाठी 21 जानेवारी ही तारीख आपण निश्चित करतोय. म्हणजे जे न्यायमूर्ती या प्रकरणाबद्दलचं गांभीर्य मध्ये मध्ये ऐकवतात, मध्ये मध्ये त्यांना ते स्वतः जाणवतं, स्वतः ते एक तारीख निश्चित करतात, त्यांनाच हे प्रकरण ऐकायला आज वेळ नाहीये. आता पुन्हा एकदा जे आपल्याला हे सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातली आज दोन महत्त्वाची प्रकरणं होती. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाबद्दलचा सुद्धा पेच आहे. बांठिया कमिशनचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या बांठिया कमिशनबद्दल सुप्रीम कोर्ट अंतिमतः नेमकं काय म्हणतंय, म्हणजे ओबीसींचं राजकीय आरक्षण हे 50% पुढं जाऊ शकणार की नाही, ते जाऊ द्यायला पाहिजे की नाही, याच्याबद्दलचा निकाल या सुनावणीमधून होणार आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा बघा, मागच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टानं दिवस निश्चित केलेला होता. हे सांगितलेलं होतं की त्या दिवशी आणि अगदीच गरज पडली तर आम्ही 22 जानेवारीला पण हे प्रकरण ऐकू, असं सुद्धा सुप्रीम कोर्ट मागच्या वेळी म्हणालेलं होतं. पण हे सुद्धा प्रकरण आज ऐकलं गेलेलं नाहीये. दुपारी SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन संदर्भातली एक सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होती आणि त्यामुळं ही प्रकरणं जी आहेत ती सध्या बाजूला ठेवण्यात आलेली आहेत. आता याचा एक लार्जर अर्थ काय आहे, तुम्हाला असं वाटतंय, तुमच्यापैकी बरेच लोक हे कमेंट पण करतायत की तारीख पे तारीख नुसतं होतंय या प्रकरणामध्ये, काय होणार आहे की नाही. लक्षात घ्या, हे फक्त आजचं मरण उद्यावर ढकललं जातंय, कारण सुप्रीम कोर्टाला या संदर्भातला निकाल जो आहे तो एक ना एक दिवस लावायचाच आहे.
निवडणूक आयोगानं विशेषतः जो निकाल दिलेला होता फेब्रुवारी 2023मध्ये, त्या निकालाच्या विरोधात ठाकरे गटानं तातडीनं याचिका दाखल करून सुद्धा आजवर सुप्रीम कोर्ट त्याच्यात काहीच म्हटलं नाही. सुरुवातीला सत्ता संघर्षाचा सोक्षमोक्ष लागू द्यात, डिस्क्वालिफिकेशन आहे की नाही हे सिद्ध होऊ द्यात, या अनुषंगानं पहिल्यांदा ती सुनावणी ऐकली गेली. पण आता या सगळ्या संदर्भात सुप्रीम कोर्टाला एक आपला फायनल निर्णय जो आहे तो द्यायचा आहे आणि तो फायनल निर्णय का महत्त्वाचा असणार आहे? सत्ता संघर्षामध्ये जी डिस्क्वालिफिकेशनची प्रोसेस होती त्याच्यामधलं डिस्क्वालिफिकेशन हे क्रिमिनल डिस्क्वालिफिकेशन सारखं नाही आहे. क्रिमिनल डिस्क्वालिफिकेशनमध्ये ज्या क्षणी तुमची अपात्रता होते, म्हणजे 2 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिक्षा झाल्यानंतर, तेव्हा तिथून पुढं ते लागू होतं. जे 10th शेड्यूलच्या अंतर्गत डिस्क्वालिफिकेशन आहे, पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गतलं, तिथं मात्र फक्त त्या टर्म पुरतं ते डिस्क्वालिफिकेशन असतं. आणि शिंदेंचे जे आत्ता आमदार किंवा महानगरपालिका आणि नगरपालिकांमध्ये नगरसेवक निवडून आलेले आहेत, कदाचित त्यांच्या बाबतीत या सगळ्याचा धोका नसेलही, पण तरीसुद्धा लक्षात घ्या की शिंदेंसाठी ही खूप मोठी धोक्याची घंटा अजूनही ती टांगती तलवार कायम आहे. याचं कारण आहे, कारण जो निर्णय सुप्रीम कोर्ट शेवटी देईल त्याच्यामध्ये त्यांना पुढच्या सगळ्या गोष्टींचा आणि विशेषतः घटनेचा हवाला जो आहे तो डोळ्यासमोर ठेवावा लागणार आहे. केवळ लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी, केवळ आमदार एका बाजूला आहेत म्हणून पक्षावरती ते दावा करू शकत नाहीत. पक्षाच्या घटनेचं पालन कोण करतंय, पक्षामध्ये लेजिस्लेटिव्ह याच्याशिवाय ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर नेमकं कुणाकडं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्टाला द्यावा लागणार आहे. आणि जरी डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीत, म्हणजे ज्यावेळी निवडणूक आयोगाचा तो फेब्रुवारी 2023ला निकाल आलेला होता, त्याच्यामध्ये पण हे नमूद केलेलं होतं की आत्ता हे जे धनुष्यबाण आम्ही तुम्हाला देतोय, तुम्हाला शिवसेना हे पक्षाचं नाव देतोय, ते टेम्पररी आहे, तात्पुरतं दिलेलं आहे, ते अंतिम निकालाच्या अधीन असणार आहे, हे त्याच्यामध्ये पण नमूद आहे. त्यामुळं नंतर तुम्ही ज्या निवडणुका लढलेल्या आहात त्या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्सनुसारच आहेत. पण तरीसुद्धा कायदा जो आहे तो रेट्रोस्पेक्टिव्हली लागू होत नाही, म्हणून कदाचित यांचं पद जे आहे ते शाबूत राहील, पण तरीसुद्धा राजकीय उलथापालथी मात्र बऱ्याच घडू शकतात. आणि त्या काय घडू शकतात, एकदा जर शिवसेना हा पक्ष ठाकरेंचा आहे, धनुष्यबाण त्यांना मिळालं पाहिजे, हे जेव्हा सुप्रीम कोर्ट सांगेल तेव्हा शिंदे गट हा राजकीय दृष्ट्या अधांतरी होईल आणि त्यांच्या समोरचे पर्याय जे आहेत ते फार मर्यादित होणार आहेत. कदाचित त्यांना एखाद्या पक्षामध्ये विलिनीकरण, एखाद्या ठिकाणी 2/3 पेक्षा जास्त मेजॉरिटी असेल तर तिकडं जावं लागेल. हे सगळे पर्याय जे आहेत ते पुढच्या काही दिवसामध्ये उपलब्ध असणार आहेत आणि म्हणून या सगळ्या संदर्भातला अंतिम निकाल जो आहे तो लवकरात लवकर येणं आवश्यक आहे. आता आपल्या जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये फक्त 12 ठिकाणच्या जिल्हा परिषदा जाहीर झालेल्या आहेत, जिथं 50% आरक्षणाच्या मर्यादेचा काही प्रश्न नाही आहे. बांठिया कमिशनबद्दल सुप्रीम कोर्ट जे सांगेल ते सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं असणार आहे, कारण त्याच्यामध्ये कळेल की ओबीसींच्या राजकीय आरक्षणाला 50% पुढं नेता येईल की नाही आणि मग आपल्या उरलेल्या जिल्हा परिषदांचा मार्ग सुद्धा मोकळा होणार आहे. म्हणजे निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर हे सगळे प्रश्न जे आहेत ते राजकीयदृष्ट्या कायद्याच्या कचाट्यात सापडलेले आहेत आणि म्हणून सुप्रीम कोर्टामधली ही सुनावणी महाराष्ट्राच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे. आता याच्या आधी सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये अनेकदा अनेक केसेसमध्ये असं झालेलं आहे की निकाल अतिशय महत्त्वाचे असून ते फार उशिरा लागलेले आहेत. पण लक्षात घ्या, आज सुद्धा मी घटनातज्ञ उल्हास बापट यांची पत्रकार परिषद ऐकत होतो आणि त्याच्यामध्ये बापट सरांनी जे सांगितलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे अनेकदा त्यांच्याबद्दल लोक खिल्ली उडवतात की तुम्ही फक्त अकॅडमिकलीच गोष्टी सांगताय, प्रत्यक्षात इथं राजकारणी त्या सगळ्यावरती तोडगा काढायलाच बसलेले आहेत आणि ते कायद्यातल्या लूपहोल शोधून बरोबर आपलं काम साधून घेतात, त्यामुळं तुम्ही जे म्हणता तसं होत नाही. पण एक लक्षात घ्या की कायद्याला किंवा घटनेला तुम्ही इतका काळ त्याच्यापासून पळवाट काढू शकत नाही, कारण 10th schedule जे आहे ते जे आपल्याला सांगतं त्याच्यामध्ये या सगळ्या कृत्यांना जर आपण एकदाची मोकळी वाट करून दिली तर ते आपल्या येणाऱ्या भविष्याच्या दृष्टीनं, राजकीय पक्षांच्या अस्तित्वाच्या दृष्टीनं फार धोकादायक गोष्ट असणार आहे. आणि दुसरीकडे जर आपण पॉलिटिकली थोडंसं बोललो तर पॉलिटिकली हे पण लक्षात घ्यायला पाहिजे की 2024ची विधानसभा निवडणूक होईपर्यंत शिंदेंची भाजपला असलेली गरज आणि आता नंतरची त्यांची गरज याच्यामध्ये फरक आहे. आता भाजपचा मुख्यमंत्री बसलेला आहे, त्या अर्थी त्यांना आता तितकीशी गरज जी आहे ती उरलेली नाहीये. उलट या सगळ्यामध्ये कोर्टामधूनच अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत, तर आता आपण काही करू शकत नाही अशा पद्धतीनं हात वर करण्याची मुभासुद्धा याच केसमुळं उपलब्ध होऊ शकते. आणि म्हणून ही सगळी सुनावणी आणि या संदर्भातला निकाल जो आहे तो महत्त्वाचा आहे. जून 2022ला हे प्रकरण सुरू झालेलं होतं. खरं तर त्यावेळी सुप्रीम कोर्टाच्या व्हॅकेशन सुरू होत्या आणि त्या व्हॅकेशन बेंचनं जो निर्णय दिला, ज्याच्यामध्ये न्यायमूर्ती पारडीवाला होते, त्यांनी मुभा उपलब्ध करून दिल्यामुळं हे सरकार बनलेलं होतं त्यावेळी. आणि त्यानंतर शेवटपर्यंत या सगळ्या संदर्भातला अंतिम निकाल जो आहे तो होऊ शकला नाही.
किती न्यायमूर्ती आले आणि किती न्यायमूर्ती सरन्यायाधीश बदलून गेले. त्यावेळी देशाचे सरन्यायाधीश होते न्यायमूर्ती रमण्णा, त्याच्यानंतर आले न्यायमूर्ती उदय लळित, त्याच्यानंतर आले न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, मग आले न्यायमूर्ती संजीव खन्ना, मग आपले न्यायमूर्ती भूषण गवई आणि आता न्यायमूर्ती आहेत सूर्यकांत. सातवे सरन्यायाधीश आलेले आहेत, पण केसचा निकाल जो आहे तो मात्र अजूनही अंतिमतः लागलेला नाही. पण ठीक आहे, मी जसं म्हटलं तसं मागच्या वेळी सुप्रीम कोर्टानं स्वतः तारीख निश्चित केलेली होती, तरीसुद्धा आज या संदर्भातली सुनावणी ऐकायला त्यांना वेळ नाहीये. याच्या संदर्भातलं एक वेळापत्रक सुद्धा त्यांनी आखलेलं होतं की कुणाचं सबमिशन कसं होईल, कुणी काय काय तोपर्यंत रिटर्न सबमिशन्स द्यायचे आहेत, ते सगळं करून झालेलं आहे. पण तरीसुद्धा सुप्रीम कोर्टानं आज हे प्रकरण ऐकलेलं नाहीये. आता पुढं काय होणार आहे तर पुढच्या महिनाभरामध्ये सोमवार आणि शुक्रवार अशा पद्धतीनं सेग्रिगेट करून हे मॅटर ऐकलं जाईल. महत्त्वाचं मॅटर आहे आणि त्याचा इम्पॉर्टन्स जो आहे तो सध्या सुप्रीम कोर्टामध्ये ज्या केसेस चालू आहेत त्याच्या कुठल्याही केसपेक्षा जास्त आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. हे महाराष्ट्राच्याच नव्हे संपूर्ण देशाच्या राजकीय भवितव्याशी निगडीत असलेलं प्रकरण आहे आणि म्हणून याच्यावरती एक अंतिम निकाल जो आहे तो येणं आवश्यक आहे. मला आज खरोखर विशेष वाटलं की सुप्रीम कोर्टानं म्हणजे तारखावरती तारखा हे काही आपल्याला फारसं नवीन नाही आहे. म्हणजे अनेक महत्त्वाच्या केसेसमध्ये टाईम हा फॅक्टरसुद्धा डिसिजिव्ह असतो. म्हणजे एखाद्या प्रकरणामध्ये वेळ काढणं ही सुद्धा एक भूमिका असते, कोणाच्या तरी हिताची असते. ते आपण बघितलेलं आहे की शिंदेंसाठी तो निर्णय विधानसभेच्या आधी होणं आवश्यक होतं, पण तेव्हा तो झाला नाही. आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट आता या सगळ्या संदर्भात म्हणजे अध्यक्षांच्या निकालाबद्दल सुप्रीम कोर्टाचं अंतिम मत काय आहे ते त्यांना सांगायचं आहे. जानेवारी 2024मध्ये 10 जानेवारी 2024ला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी तो निर्णय दिलेला होता आणि कुणीच अपात्र नाही असा एक अजब निकाल त्यांनी त्यावेळी दिलेला होता. त्या निकालावरती सुप्रीम कोर्टाला काय म्हणायचंय हे या आपल्या केसमधून कळणार आहे. दुसरीकडे निवडणूक आयोगाच्या निर्णयाबद्दल सुद्धा अंतिम फैसला जो आहे तो सुद्धा याच प्रकरणामध्ये अपेक्षित आहे. आता प्रकरणं दोनही आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षाचं सुद्धा प्रकरण आहे. पण शरद पवारांच्या बाबतीत 2-3 दिलासे त्यांना आधीच मिळालेले होते, ते म्हणजे त्यांचं नाव किंवा त्यांचा चेहरा अजित पवार हे वापरू शकत नाहीत. बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत मात्र तसं नाहीये. एकनाथ शिंदे ते अगदी बेसुमार पद्धतीनं ते वापरतायत, निर्ढावलेल्या पद्धतीनं ते वापरतायत. दुसरीकडे अजित पवारांच्या बाबतीमध्ये एक त्यांना डिस्क्लेमर सातत्यानं द्यावा लागतो की हे निवडणूक चिन्ह जे आहे घड्याळ, ते आम्हाला कायमस्वरूपी मिळालेलं नाहीये, ते आम्हाला अंतिम निकालाच्या अधीन मिळालेलं आहे. एकनाथ शिंदेंना मात्र हा डिस्क्लेमर जो आहे तो इतक्या ठळकपणे लिहावा लागत नाही. अर्थात त्याच्यामध्ये ठाकरे गटाच्या वकिलांनी तातडीनं मेन्शन करणं, त्याच्याबद्दल तक्रारी करणं सुप्रीम कोर्टामध्ये आवश्यक होतं, पण ते त्यांनी केलेलं नव्हतं. त्यामुळं ही दोनही प्रकरणं जी आहेत त्या दोनही प्रकरणांचा अंतिम निकाल जो निवडणूक आयोगानं दिलेला होता त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्ट आता नेमकं काय म्हणतंय हे आपल्याला या प्रकरणातून कळणार आहे. आज 21 जानेवारीला ही प्रकरणं जी आहेत ती ऐकली गेलेली नाही आहेत. काही माध्यमं 23 तारीख चालवत आहेत. नेमकी बाळासाहेबांची ती जयंती आहे, बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होतंय. आपण आशा करूयात की किमान बाळासाहेबांच्या जन्मशताब्दी वर्षामध्ये तरी शिवसेना कुणाची, धनुष्यबाण कुणाचा याचा फैसला जो आहे तो सुप्रीम कोर्ट करेल आणि केवळ महाराष्ट्र नव्हे संपूर्ण देशाच्या राजकीय प्रणालीसाठी जो निर्णय आवश्यक आहे तो निर्णय जो आहे तो सुप्रीम कोर्ट घेईल. हेच न्यायमूर्ती सूर्यकांत देशाचे सरन्यायाधीश म्हणून फेब्रुवारी 2027 पर्यंत काम करणार आहेत, म्हणजे अजून एक वर्ष आहे त्यांच्याकडं. आता मध्ये पुन्हा होळीच्या सुट्ट्या चालू होतील, नंतर उन्हाळी सुट्ट्या चालू होतील, त्याच्या आधी किमान या सगळ्या प्रकरणाचा निकाल यावा. महाराष्ट्रामध्ये सगळेजण वाट आपण पाहतोय आणि मी जसं म्हटलं तसं वेळ भलेही लागू द्यात, पण ज्या क्षणी हा निर्णय येईल त्या क्षणी तो एका कायद्यापेक्षा कमी नसणार आहे, कारण या केसचा हवाला पुढच्या अनेक दशकांसाठी, अनेक शतकांसाठी दिला जाणार आहे. म्हणून ठीक आहे, आज सुनावणी झालेली नाहीये, आजचं मरण उद्यावर गेलेलं आहे, पण निर्णय मात्र शेवटी कायद्याला धरून येईल ही आपण आशा करूयात. जिल्हा परिषदेच्यासाठी जे सगळे लोक वाट बघतायत या निकालाचं काय होईल त्यांच्यासाठी सुद्धा आज काहीच घडलेलं नाहीये कोर्टामध्ये. त्याही सगळ्या प्रकरणांची सुनावणी पुढे गेलेली आहे. याही प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाला वेळ देऊन काही गोष्टी ऐकायच्यात. बांठिया कमिशनचं नेमकं काय होतंय, आरक्षण वाढवायला सुप्रीम कोर्ट मंजुरी देते की नाही ओबीसींचं 50%च्या पुढे जायला, याच्यावरती आपल्या पुढच्या जिल्हा परिषदा सुद्धा अवलंबून आहेत उरलेल्या, त्याच्याबद्दल सुद्धा आता हे सगळं प्रकरण जे आहे ते निश्चित तारीख आल्यानंतरच आपल्याला कळेल. तुर्तास मला वाटतं आपण इथं थांबूयात. सुप्रीम कोर्टात आज नेमकं हेच घडलेलं होतं आणि ते नेमकेपणानं तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठीचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचावा यासाठी लाईक, शेअर जरूर करा. आपलं चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.